शेतकरी मित्रांनो, नेहमीच शेतकरी निसर्गावर मात करत आलेला आहे आणि निसर्ग पण शेतकऱ्याची परीक्षा घेत आलेला आहे. तर रात्री अवकाळी पावसामुळं तेवढं काय नुकसान झालं नाही, पण आपल्याला रात्री वाटलं होतं की आपला हा जो साधा शेड केलेला आहे गांडूळ खतासाठी, आपण कंपोस्ट करण्यासाठी, तो टिकेल की नाही, पण तो टिकला एवढ्या वाऱ्यामध्ये पण, कारण मी रात्री इथं होतो. एवढ्या वाऱ्यामध्ये पण हा आपला टिकला, कारण मजबूत आपण केलता. तर बघू शकता, ढगाळ वातावरण आहे आणि शेतकरी चिंतेत आहे. तिकडं तिकडं टॅली बघू शकता, हळद काढणं चालू आहे आणि जास्त पाणी पडल्यामुळं हळदीला चिबडण्याची, काही जे खोंबं बारीक असतात ते चिबडण्याची शक्यता असते. तर बघू शकता, नेहमीच निसर्ग शेतकऱ्याची परीक्षा घेतो आणि या निसर्गाच्या या परीक्षेवर नेहमी शेतकरी मात करत आलेला आहे. न्यूज बघू शकता, सकाळचे 7 वाजलेले आहेत. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा. जय जवान, जय किसान.